नमस्कार, अशोक काका ज्वेलर्स 1 ग्रॅम गोल्डमधून आम्ही घेऊन आलो आहोत 1 ग्रॅम गोल्डचे टेम्पल गंठण. ते तुम्ही नवरात्र, हरतालिका, मंगळागौर, लग्न समारंभ, गोंधळ किंवा कुठल्याही पारंपरिक सणावेळी आपण हे टेम्पल मंगळसूत्र घालू शकतो. हे टेम्पल गंठण आपण घातल्यानंतर आपल्याला पारंपरिक आणि खास तेजस्वी लुक मिळतो, जे कमी किमतीत आणि देखणे असते. सोन्याच्या गंठणाच्या तुलनेत कमी परंतु परवडणाऱ्या किमतीमध्ये. पारंपरिक पोशाखाला पूर्णता देणारे आणि प्रत्येक सण उत्सवात हे गंठण महत्त्वाचे असते. टेम्पल गंठणमध्ये आपल्याकडे अनेक डिझाईन्स बघायला मिळतील. अतिशय सुंदर व सुबक डिझाईन आपल्याला पाहायला मिळतील. हे दागिने आजच्या महागाईच्या काळात सोन्याला लाजवतील. तर चला, आपणही या दागिन्यांची खरेदी करूया आणि सोन्याचे दागिने खरेदी करण्याची हौस भागवूया. तुम्ही हे टेम्पल गंठण ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. ऑर्डर करण्यासाठी खाली आमचा नंबर दिलेला आहे. आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. तुम्हाला ऑल इंडिया डिलिव्हरी घेता येईल. तुम्हाला हे टेम्पल गंठण 50% एक्सचेंज व्हॅल्यूमध्ये मिळणार आहे. नाजूक कारागिरी, सोन्याच्या झळाळीचा भास देणारे फिनिशिंग हे टेम्पल गंठण तुमच्या लुकला ग्रेस देईल. तुमचं सौंदर्य तुमच्या लुकला आणखीनच खुलून दिसेल. विशेषतः सण समारंभ, गिफ्टिंगसाठी एकदम परफेक्ट आहे. गोल्ड टेम्पल गंठण ही एक पारंपरिक व आकर्षक सोन्याच्या दागिन्यांची डिझाईन आहे. टेम्पल गंठण हे वजनाने हलके व कार्यक्रमांसाठी वापरण्यासाठी योग्य व आकर्षक डिझाईन आहे. या दागिन्यांचा वापर तुम्ही मुख्य हार किंवा गंठण म्हणूनही वापरू शकता. पारंपरिक साडी सोबत टेम्पल गंठण हा दागिना एकदम उठून दिसतो. टेम्पल गंठणमध्ये खूप सुंदर डिझाईन्स कमीत कमी किमतीत मिळतात. नक्षीकाम असलेले गोल किंवा आयताकृती पट्टे, सोन्याचे जाड चेन व तसेच खाली झुलणारे छोटे मणी या दागिन्यांमध्ये तुमच्या आवडीनुसार डिझाईन्स मिळतात. जर खरे सोने परवडत नसेल तर 1 ग्रॅमचे टेम्पल गंठण तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. हे टेम्पल गंठण तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. ऑर्डर करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. तुम्हाला ऑल इंडिया डिलिव्हरी घेता येईल. ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी आमचा मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर डिझाईन आहे. इतकं सूक्ष्म आणि नाजूक की प्रत्येकाची नजर तुमच्यावरच येऊन थांबेल. हे टेम्पल गंठण परवडणाऱ्या किमतीत आणि विशेषतः सण समारंभाला तुमचे सौंदर्य खुलवणारे आहे. हे टेम्पल गंठण कमी किमतीत आणि देखणे असते. सोन्याच्या गंठणाच्या तुलनेत कमी परंतु परवडणाऱ्या किमतीमध्ये. असेच आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा व कमेंट करा. धन्यवाद.